शेगाव तालुक्यातील कांबी येथील श्री सद्गुरू विश्वासानंद महाराजांच्या एकशे बाराव्या संजीवनी समाधी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कांबी ते पिंपरी राजा दरम्यान पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला, ज्यात सुमारे दहा ते पंधरा हजार भाविकांनी सहभाग घेतला. या सोहळ्यादरम्यान भक्तगण श्री विश्वासानंद महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊन कृपा आशीर्वाद प्राप्त करतात. सोहळ्याची सांगता किशोर महाराज भिसे यांच्या कीर्तनाने केली गेली आणि महाप्रसाद देऊन सोहळा कांबी गावाकडे मार्गस्थ झाला.
या सालाबादप्रमाणे जवळपास एकशे बारावा हा संजीवन समाधी सोहळा कांबी येथून प्रस्थान करून या ठिकाणी काल दाखल झाला आणि तेव्हापासून वेगवेगळे भजन, कीर्तन आणि मिरवणूक आता ही ग्रामप्रदक्षिणा चालू आहे. तर या सोहळ्याचं जे आमचे महंत आहेत मठाधिपती प्रल्हादगिरी महाराज यांच्या आधिपत्याखाली हा सोहळा दरवर्षी निघतो आणि या ठिकाणी कांबी आणि पिंपरी या दोन्ही गावाच्या पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने इथे हजर असतात आणि या सोहळ्याचा आनंद घेतात. सद्गुरू विश्वासानंद महाराज हे मूळचे कांबीचे, परंतु त्यांचे जे सद्गुरू होते ते शंकरानंद आणि शंकरानंदांचे गुरु ब्रह्मानंद या पिंपरी या गावात.
जय गुरुदेव. स्वानंद सुखनिवासी सद्गुरु श्री विश्वासानंद महाराज यांचा शतकोत्तर तपपूर्ती महोत्सव समाधी उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. म्हणजे एकशे बारा वर्षे या असणाऱ्या परंपरेला झालेले आहेत. बाबांनी एकशे बारा वर्षापूर्वी इथं गुरूंच्या चरण सानिध्यामध्ये स्वतः समाधीस्थ बाबा झालेले आहेत. तेव्हापासून कर्मभूमी असणाऱ्या कांबी क्षेत्रावरून त्यांचा असणारा भक्तगण बाबांचा समाधी उत्सव करण्याच्या निमित्तानं प्रतिवर्षी पायी येतो आणि पूर्वीपासून चालत आलेली जी काही परंपरा आहे बैलगाड्याची ती आज तागायत या ठिकाणी पूर्वीप्रमाणे सुरू आहे. जवळजवळ.